तर आपण आलेलो आहे ज्या ठिकाणी हा जो अपघात घडला त्या घटनास्थळावर. इथं पाहू शकतोय अ, पोलिसांनी इथली जी वा- अपघातग्रस्त वाहनं होती ती या ठिकाणाहून हटवलेली आहेत. तरी देखील अ, कुणीतरी आपल्या घरी अ, कोथिंबीर घेऊन चाललं होतं, कुणीतरी या ठिकाणी आपल्याला मृत किंवा जखमी लोकांच्या चपला या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी पुढे गेलो तो बाकडा दिसतोय. पोलिसांनी जवळपास सर्व जी अपघातग्रस्त झा- झालेली वाहनं होती ती या ठिकाणाहून हटवलेली आहे. कंटेनर तर पळून गेला होताच. या ठिकाणी एस टी रस्त्याच्या कडेला थांबली होती असं म्हटलं जातंय. आणि अ, अक्षरशः या ठिकाणी काचांचा इकडं ढीग पडलेला दिसतोय. भयानक असा अपघात घडला. ज्यावेळी आपण लोकांना प्रत्यक्षदर्शींना विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की समोर या ठिकाणी एस टी बस उभी होती, नादुरुस्त अवस्थेतली, की दोन दिवसांपासून एस टी बस या ठिकाणी उभी होती. मॅक्सिमा गाडी ही अ, आळेफाट्याच्या दिशेने नारायणगावच्या दिशेने चालली होती. गाडीमध्ये खचाखच प्रवासी भरले होते, मर्यादेपेक्षा क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी होते. आणि या ठिकाणी आल्यानंतर अ, पुढे एस टी असल्यामुळं अ, कदाचित ब्रेक अ, दाबला असावा मॅक्स अ, त्या अ, प्रवासी गाडीने, पण पाठीमागून जो भरधाव वेगाने जी गाडी येत होती आयशर, त्यांनी कसलीच प- पर्वा नाही केली. त्या अगोदर त्या गाडीला एक बाउन्स दिला आणि त्यामुळं मॅक्सिमा गाडी समोर उभ्या असलेल्या एस टीला धडकली. आणि लोकांनी असं सांगितलं का तो काय एवढा अपघात काही खूपच भयानक होता असं नाही, परंतु ते मागे घेताना अ, त्या कंटेनर चालक घाबरला आणि चुकीचा गेअर टाकला आणि रेस केलं आणि पुन्हा ती गाडी जाऊन त्या गाडीला धडकली आणि त्याच्यामध्ये मधल्या ज्या मॅक्सिमा गाडीचा चक्काचूर झाला. त्याच्यामध्ये पंधरा ते सोळा प्रवासी होते, त्यातले नऊ जण ठार झालेले आहेत आणि सहा प्रवासी हे जखमी आहेत. त्यापैकी काही अ, शेवटच्या घटका मोजत आहेत. अ, या ठिकाणी अ, अ, गा- उप सॉरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येकी मृतांना पाच लाख रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. जुन्नर तालुक्यातील अनेक अ, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या ठिकाणी आले होते. अपघातग्रस्त जखमींना त्यांनी मदत केलेली आहे. तर अ, काय आता काही सगळी अ, या ठिकाणावरून नेलेली आहेत सगळी वाहनं, तर दिसत नाहीये नक्की काय कसा अपघात झालाय.
संदीप भाऊ, सकाळी इथंच सुमारे दहा वाजता इथं जो अपघात घडला, खरं तर इतक्या सकाळी, कारण आपण ब- कायमच पाहतो की पहाटे कधी कधी पहाटे ऍक्सिडेंट होतात, रात्रीचे ऍक्सिडेंट होतात, ड्रायव्हर बऱ्याच वेळा ड्रायव्हरची झोप होत नाही म्हणून नाही अपघात होतात. परंतु हा अपघात जर पाहिला तर सकाळी हा अ, भर सकाळी दहा वाजता अपघात झालेला आहे. त्याच्यामुळे प्रश्न असा पडतोय, हा आयशरवाला नेमका कोणत्या नशेत होता, यांनी मॅक्झिमो सारखी गाडी फुटबॉल सारखी उडून लावली. पुढे जी बंद पडलेली एस टीवर तो मॅक्झिमो आदळला आणि इतका गंभीर अपघात घडला, त्याच्यात नऊ जण मृत पावलेत. त्याच्यात लहान बाळापासून अनेकांचा समावेश आहे. आपल्या जुन्नर तालुक्यावर ही फार मोठी शोककळा पसरली. छत्रपती शिवाजी महाराजांची आपली जन्मभूमी आणि पहिल्यांदाच मला वाटतं असं इतका भयानक पद्धतीने दुर्दैवी घटना आपल्याकडे घडते. गुळुंचवाडीला मागं अशी अपघात घडला होता आणि आजही आपण पाहतोय की मॅक्झिमो गाडीतून हे प्रवासी खरं तर नारायणगावला येत असताना त्याच्यात लहान मुलांपासून लहान बाळापासून अनेक महिला पण आहेत की नऊ जण एक्सपायर झालेत.
हम्म.
आणि खरोखर इतकी दुर्दैवी घटना, कारण त्याचा आमचा युवराज सारखा एक तरुण सहकारी नारायणगावचा युवराज वावळ असेल, अनेक आमचे मंगेशचे वडील असतील, घाडगे काही घाडगे परिवारातील काही लोक होती, कांदळगावची काही लोक होती, काही मुस्लिम कुटुंबातील काही महिला होत्या. खरं तर सर्वसामान्य लोकच प्रवासी वाहतूक असेल किंवा सामान्य लोकच, खरं तर सामान्य लोकच असं प्रवास करत असतात आणि खरोखर हे सामान्य आपल्या गौर गरीब लोकांना खरं तर ही बळी पडलेत.
गोरगरीब लोकच बळी पडले.
इतका गंभीर अपघात इथं वारंवार, संदीप भाऊ हा स्पॉट असा आहे ना, इथं खूप अपघात घडले. तुम्ही नारायणगावच्या कुठल्या जरी माणसाला विचारा ना, ही हा मुक्ताई ढाबा तर त्याच्या अलीकडे दोन नंबरची झाडी का काहीतरी म्हणतात, चौदा नंबरच्या मध्ये हा जो परिसर आहे इतका गंभीर अपघाताचा परिसर आहे.
नाही नाही, काय कारण आहे? रस्ता तर सरळ आहे नक्की. हा
इथं वारंवार अपघात झालेत. एन एच ने खरं नॅशनल हायवेने पण इथं लक्ष दिलं पाहिजे, सरकारने पण गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. जिथे डेंजर झोन आहेत इथं या आत्ताच हा प्रकार नाही, इथून मागं पण जेवढे अपघात झालेत अनेक लोक इथं मृत पावलीत, अनेक लोक एक्सपायर झालेत. इथं वारंवार गंभीर अपघात घडलेले आहेत. खरं तर याच्याकडं
नाही नाही सूरज भाऊ, मी तुमचं थोडा वेळ थांबवतो का, मी तुमचं लक्ष एका ठिकाणी म्हणजे विचलित करतो किंवा दाखवतोय. त्या ठिकाणी पाहू शकता त्या रस्त्याला हायवेला खड्डा आहे. तो खड्डा वाचवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रवासी लेफ्ट लेनला गाड्या घेत असाव्यात, त्यामुळं अशी घटना घडू शकते. काय वाटतं?
नाही,
पुढे सुद्धा तसंच खड्डा आहे.
ही परिस्थिती ही तुम्ही डोळ्यासमोर पाहताय की या हायवेला बरेच ठिकाणी खड्डे पडलेत. नॅशनल हायवेनी एन एचनी खरं तर हे गांभीर्याने गांभीर्यपूर्वक या गोष्टी घेतल्या पाहिजे. जिथं जिथं हायवेला खड्डे पडलेत, गाड्यावाले बऱ्याच वेळा खड्डे चुकवायला जातात, परंतु हा जो आप आजचा अपघात आहे मला वाटतं हा खड्डे चुकवण्यावरून झालेला नाही. आयशरवाल्याने बेधडकपणाने इतकी जबरदस्त धडक दिली, म्हणजे तो नेमका कुठल्या नशेत होता माहीत नाही. हरियाणाचा आयशर आहे आणि तो आयशर त्यांनी पुढं त्यांनी गाडी बाजूला लावली, तो पळून गेला असं समजतंय. मला वाटतं डिपार्टमेंटने ताब्यात घेतले ते सगळं. आज हा मॅक्झिमो चालक असेल रोकडे म्हणून, आणि बाकीचे सगळे नऊ जण एक्सपायर झालेले जी लोक आपल्या जुन्नर तालुक्यातली आणि काही खेड तालुक्यातली, आणि जे सहा जण मॅक्स केअरला उपचार घेतात ते पण एकदम गंभीर अवस्थेत आहे, त्यांचे त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. आणि आपण ह्या ज्या स्पॉटवर आहे हा डेंजर स्पॉट आहे. खरं तर शासनाने पण असेल किंवा एन एच वाल्यांनी असेल, हा गांभीर्यपूर्वक विचार करून इथं काहीतरी प्रोव्हिजन केली पाहिजे.
तर आपण या ठिकाणी पाहतोय, मी मग जरून दाखवतोय तुम्हाला स्पॉट. हा जो पुढे खड्डा दिसतोय हा इकडून पाहिलं तर एकदम प्लेन रोड आहे आणि अचानक या पद्धतीचे खड्डे आहे, समोरही खड्डा आहे. ती गाडी उतार आहे, उतारामध्ये अत्यंत वेगाने गाडी येते आणि ड्रायव्हर जसा खड्डा पाहतो तसं गाडीचा वेग कमी करायला जातो. आता इथून तुम्ही जर पाहिलं तर बघा, आता ती गाडी जोरात आली होती, आता खड्डा पाहून स्लो झाली. किंवा एखादा समजा कुशल नसलेला ड्रायव्हर इकडे फेल सुद्धा होऊ शकतो किंवा मोटरसायकलवाला सुद्धा या ठिकाणी पडू शकतो. तर हे सुद्धा खड्ड्यांचा देखील प्रॉब्लेम आहे. मुळात हा जो रोड आहे एकदम उतारावरती आहे आणि पुढे रस्ता चांगला असल्यामुळे एकदम निर्धास्त होऊन गाड्या चालवतात आणि अचानक खड्डे आल्यामुळं लेन कट करायचे प्रमाण नाही. बघा आता ही गाडी वेग इथं कमी होतोय, खड्डे पाहिलं का वेग कमी होतो. तर अशा पद्धतीने ही घटना घडायला नव्हती पाहिजे होती. तर हे सर्व या चपला वगैरे खच कुणी काय पिशवीत घेऊन चाललं होतं, काय चाललं होतं, आता दुर्दैवी अशी ही घटना आहे. गाडी अशी चेपली होती का क्रेननी तिला ताणावी लागली. त्यानंतर जे मृत लोक होती त्यांना बाजूला करण्यात आलं. तर आमच्याकडून हे आवाहन करण्यात येत आहे की गाड्या नीट चालवा, संयमाने चालवा. आपल्या एका चुकीमुळं अनेकांचा संसार उद्ध्वस्त होतोय. आणि शासनाला देखील विनंती आहे, जे अवजड वाहनं आहेत या वाहनांच्या ड्रायव्हिंग टेस्ट तुम्ही करताय, लायसन्स देताय, परंतु यांची नियमित आरोग्य तपासणी म्हणजे रक्ताची तपासणी केली जाणं गरजेचं आहे. कारण की जे लांबचे नॅशनल परमिटची वाहनं आहे असं लोकांकडून आरोप करण्यात येतो की ही लोक कोणतं तरी नशापाणी करतात किंवा ड्रगचं सेवन करतात आणि नंतर गाड्या चालवतात. जर ते वेळोवेळी त्यांच्या ड्रायव्हर लोकांच्या रक्ताची टेस्ट झाली तर ते कळू शकतं किंवा हा अंमली पदार्थाचं सेवन करतोय किंवा काय हे समजू शकतं. आणि त्याचं जर लायसन रद्द केलं, त्याला बॅन केलं तर पुढे जे हाकनाके असे जीव गेलेले आहेत हे घटना टळतील. JUNNAR TIMES, Narayangaon.